नमस्कार, कृषी संवादच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आपल्या कृषी संवादच्या आत्तापर्यंतच्या सेंद्रिय शेतीविषयीच्या व्हिडिओला खूप शेतकऱ्यांनी खूप छान प्रतिसाद दिला आणि त्यामध्ये अनेकांनी कमेंटमध्ये टाकलं होतं की सेंद्रिय शेतीसाठीचे सर्टिफिकेशन कसे मिळवायचे आणि कुठले कुठले सर्टिफिकेशन असतात, आणि म्हणून सेंद्रिय शेतीसाठीचे सर्टिफिकेशन या विषयावर आपण आजचा पॉडकास्ट घेत आहोत. आणि सेंद्रिय शेती म्हटलं की त्याच्यावर बोलण्यासाठी आपल्याकडे एकच माणूस आहे, ते म्हणजे प्रशांत नाईकवाडी सर. सर, तुमचं मनापासून स्वागत. प्रशांत नाईकवाडी सर यांनी आतापर्यंत सेंद्रिय शेतीवर तीन पुस्तकं लिहिली आहेत आणि चौथं पुस्तक त्यांचं येऊ घातलंय. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याच्या सेंद्रिय शेती धोरण आणि विपणनचे मुख्य सल्लागार म्हणून ते गेली कित्येक वर्ष काम करतायत आणि म्हणून सेंद्रिय शेतीचे सर्टिफिकेशन याविषयी आज आपण सरांकडनं मार्गदर्शन घेणार आहोत. तर सर, जसं आपल्या कमेंटमध्ये अनेक शेतकऱ्यांनी विचारलं होतं की सेंद्रिय शेतीच्या सर्टिफिकेशनसाठी किंवा कोणाला सेंद्रिय शेती सुरू करायची तर कुठले कुठले सर्टिफिकेशन असतात, म्हणजे एक्सपोर्टसाठी वेगळं असतं, देशांतर्गत विक्रीसाठी काही वेगळं असतं का, तर त्यावर थोडंसं मार्गदर्शन करा.
<clears throat> शें तुम्ही अतिशय चांगला प्रश्न विचारला. सेंद्रिय शेतीच्या विश्वासार्हता कशी ओळखायची हा खरं तर सर्वसामान्य माणसांना किंवा सर्वसामान्य ग्राहकांना फार मोठा प्रश्न पडतो. आता याच्यामध्ये सेंद्रिय शेतीची जी विश्वासार्हता आहे त्यासाठी प्रमाणीकरण आहे. आता ह्या प्रमाणीकरणामध्ये वेगवेगळे प्रकार आहे. ज्या शेतकऱ्यांना त्यांचा सेंद्रिय शेतीचा माल निर्यात करायचा आहे तर त्यांनी आपल्या देशाचा national prog programme for organic production म्हणजे देशाचा सेंद्रिय शेतीचा राष्ट्रीय कार्यक्रम याप्रमाणे तो सर्टिफाईड करावा लागतो, जेणेकरून त्याची आपल्याला निर्यात करता येईल. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांना त्यांचा स्थानिक त्यांचा सेंद्रिय शेतीचा माल स्थानिक बाजारपेठेमध्ये किंवा देशांतर्गत विकायचा आहे अशा शेतकऱ्यांसाठी पार्टिसिपेटरी गॅरंटी सिस्टीम, ज्याला आपण सहभागिता हमी प्रमाणीकरण योजना असं म्हणतो, तर ही पार्टिसिपेटरी गॅरंटी सिस्टीमप्रमाणे सर्टिफिकेशन मिळतं आणि तो आपल्याला देशांतर्गत विकता येतो. आता याच्यामध्ये आणखी एक प्रकार आलेला आहे. त्यानंतर Food Safety Standard Authority of India हा आता सर्टिफिकेशनचा एक पार्ट झालेला आहे. आणि जे सेंद्रिय शेतीचे व्यापारी आहेत, जे माल पॅक करून मार्केटमध्ये विकतात, म्हणजे शंभर ग्रॅम, अडीचशे ग्रॅम, अर्धा किलो, एक किलो, पाच किलो, तर यासाठी Food Safety Standard Authority of इंडियाने जैविक भारत लोगो आता आणलेला आहे. म्हणजे तुमचे शीतपेय असतील, त्यानंतर तुमचे फ्रूट पल्प्स असतील, ज्युसेस असतील, कोल्ड्रिंक्स असतील, चॉकलेट्स असतील किंवा रॉ मटेरियल जे पॅक केलेलं आहे वेगवेगळ्या साईजमध्ये, तर यासाठी आपल्याला आता जैविक भारत लोगो आहे.
तर हे तिन्हीही जे सर्टिफिकेशन आहे हे सेंद्रिय शेतीची विश्वासार्हता दाखवणारे आहेत. आणि सेंद्रिय शेतीमध्ये जर आपण पाहिलं तर हा त्याचा एक महत्त्वाचा पार्ट आहे. जोपर्यंत सेंद्रिय शेतीचा माल प्रमाणित होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने आपल्याला त्याला सेंद्रिय शेतीचा माल असं म्हणता येणार नाही. आणि आज जर आपण पाहिलं तर जगामध्ये सगळ्यात जास्त म्हणजे भारतामध्ये जवळपास पंचवीस लाख शेतकरी असे आहेत की जे प्रमाणीकरणाच्या अंतर्गत आज येत आहेत आणि मोठ्या प्रमाणात आपली सेंद्रिय शेती केली जाते.
सर, मग ग्राहक म्हणून आपण कधीतरी ऐकतो किंवा असं होतं की एक्सपोर्टचा माल तिकडे रिजेक्ट झाला की तो आपल्या बाजारपेठेत विकला जातो. तर मग हे सर्टिफिकेटला पण म्हणजे एक्सपोर्ट करण्यासाठी काही वेगळे मानांकन आहेत आणि इथं काही कमी आहेत किंवा शिथिल आहेत असं काही असतं का? किंवा तिथे रिजेक्ट झालेला माल इथे चालतो असं होतं का?
नाही, आता सेंद्रिय शेतीचं प्रमाणीकरण जे आहे ह्या प्रमाणीकरणामध्ये काही ॲनालिसिस केले जातात. प्रामुख्याने काय होतं की माल कधी रिजेक्ट होतो की आपण म्हटलं की सेंद्रिय माल आहे, परंतु तो सेंद्रिय माल म्हणून आपण तिकडे पाठवला आणि तिकडे जर टेस्टिंग केलं आणि मालामध्ये जर काही रेसिड्यू सापडले, पेस्टिसाईडचे असतील, हेवी मेटलचे असतील किंवा पॅथोजेनिक असतील, तर मग तो माल त्या ठिकाणी रिजेक्ट होतो. परंतु सर सेंद्रिय शेतीचं जे प्रमाणीकरण आहे या प्रमाणीकरण प्रोसेसमध्ये तीन प्रकारचे ॲनालिसिस होतात. आता हे ॲनालिसिस आपण पाहिलं, जर शेतकऱ्याने त्याच्या शेतामध्ये मळीसारखा घटक घातला असेल किंवा शहरी काडी कचऱ्यापासून निर्माण झालेले जे खत आहे ते जर तो वापरत असेल तर याच्यामध्ये हेवी मेटल येण्याची फार शक्यता आहे. म्हणजे आर्सेनिक असेल, निकेल असेल, कोबाल्ट असेल, कॅडमियम असेल, तर असे घटक जे आहेत जे कार्सिनोजेनिक आहे, तर त्याने त्याच्या शेतामध्ये त्याचा खत म्हणून काय वापर केलेला आहे, तर या सं जर त्याचं तसं मटेरियल असेल, म्हणजे मी सांगितल्याप्रमाणे जर त्यांनी मटेरियल वापरलेलं असेल तर मग अशा वेळेस हेवी मेटल ॲनालिसिस केलं जातं.
हम्म, हम्म, हम्म.
तो जो सर्टिफिकेशन करणारा जो इन्स्पेक्टर आहे, सर्टिफिकेशनसाठी जो इन्स्पेक्टर येतो आपल्या शेतामध्ये, तो मग सॅम्पलिंग करतो. त्यानंतर जर त्या इन्स्पेक्टरला असं वाटलं की ह्या शेतामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल पेस्टिसाईड, हर्बिसाईड, फंगीसाईड वापरले असतील, तर मग अशा वेळेस काय होतं की म्हणजे पाणी असेल किंवा पिकाचं वरचा देठ असेल किंवा माती असेल, या तीन प्रकारचं सॅम्पल घेतले जातात. आणि जर डाऊट असेल की नाही केमिकल पेस्टिसाईडचा वापर झालेला आहे, तर मग अशा वेळेस तो जो माल आहे तो माल केमिकल पेस्टिसाईड ॲनालिसिससाठी पाठवला जातो. म्हणजे आज जर आपण पाहिलं तर दोनशे सत्याहत्तर मॉलिक्यूल जे आहेत, दोनशे सत्याहत्तर मॉलिक्यूलचं ॲनालिसिस जे आहे ते ह्या लॅबोरेटरीमध्ये होतं. म्हणजे त्याच्यामध्ये पेस्टिसाईड येतात, हर्बिसाईड येतात, फंगीसाईड येतात. आणि मग याच्यामध्ये कुठलंही हर्बिसाईड, फंगीसाईड किंवा आपण ज्याला म्हणतो की ग्रोथ हॉर्मोन नाही आहे. मग अशा प्रकारे दुसरं जे ॲनालिसिस होतं ते पेस्टिसाईड, हर्बिसाईड, फंगिसाईडसाठी होतं. तिसरं जे ॲनालिसिस आहे ते तिसरं ॲनालिसिस पॅथोजेनिक मटेरियलसाठी होतं. आता पॅथोजन म्हणजे काय? जर शेतकऱ्यांनी शेतामध्ये मासळी खत वापरलं असेल किंवा ब्लड मीट वापरलं. आता ब्लड मील म्हणजे काय, तर कत्तलखान्यांमध्ये जनावरं कापल्यानंतर जे रक्त येतं त्याच्यापासून खत बनवलं जातं.
हम्म, हम्म, हम्म.
किंवा बोन मिल असेल, कत्तलखान्यांमध्ये जे जनावरं कापली जातात त्यानंतर त्याचे जे हाडं आहेत त्या हाडांचा चुऱ्यापासून खत बनवतात.
हम्म, हम्म, हम्म.
तर हे जर खत वापरलं असेल तर ते त्याचं पॅथोजेनिक ॲनालिसिस होतं. त्यामुळे सेंद्रिय शेतीचं जे प्रमाणीकरण होतं ते निरीक्षणाच्या आधारे होतं आणि निरीक्षणाच्या आधारे त्या शेतकऱ्याने त्याच्या शेतामध्ये काय वापरलेलं आहे या अनु अनुसार त्या शेतकऱ्याचे वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे ॲनालिसिस केलं जातं, पृथक्करण केलं जातं. आणि मग त्याच्यामुळे काय होतं की सर्टिफिकेट आल्यानंतर तो माल ज्यावेळेस आपल्याला निर्यात करायचा आहे, म्हणजे आता याच्यामध्ये दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की ते सर्टिफिकेट काढून त्याची ट्रेसेबिलिटी थांबत नाही. याच्यामध्ये ट्रेसेबिलिटी म्हणजे एक माग घेण्याची पद्धत. तर सर्टिफिकेट आल्यानंतर तो माल जर विकायचा, सपोज मी गहू केलेला आहे, मला पंचवीस क्विंटल गहू झाला आहे आणि मला दोन क्विंटल गहू निर्यात करायचा आहे, तर मग अशा वेळेस मला सर्टिफिकेशन बॉडीला परत अप्लाय करावं लागतं ट्रान्झॅक्शन सर्टिफिकेटसाठी.
हम्म, हम्म.
त्याला आपण हस्तांतरित किंवा बिल्टी म्हणू शकतो आपल्या साधारण भाषेमध्ये.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर हे ट्रान्झॅक्शन सर्टिफिकेट जर मला पंचवीस क्विंटलमधून दोन क्विंटलचं पाहिजे तर अशा वेळेस परत इन्स्पेक्टर त्या स्टॉकचं व्हेरिफिकेशन करतो, परत त्याचे सॅम्पलिंग घेतो, त्याचे टेस्ट करतो आणि त्याच्यानंतर तो माल जो आहे त्याचं ट्रान्झॅक्शन सर्टिफिकेट मिळतं. आणि जोपर्यंत ट्रान्झॅक्शन सर्टिफिकेट मिळत नाही तोपर्यंत तो जो एक्सपोर्ट करणारा माल आहे तो एक्सपोर्ट होत नाही. त्याच्यामुळे ही जी सिस्टीम आहे याच्यामध्ये ट्रेसेबिलिटी फार चांगली आहे, त्याच्यामुळे शक्यता फार कमी आहे. असं नाही की होतच नाही, परंतु शक्यता फार कमी आहे, कारण ही जी सिस्टीम आहे याची ट्रेसेबिलिटी आता ऑनलाईन पद्धतीने केलेली आहे केंद्र सरकारने. ॲपेडा या सर्व संपूर्ण कार्यक्रमाची सचिव संस्था आहे आणि त्याच्या अंतर्गत हा एन पी ओ पी कार्यक्रम, त्यानंतर पी जी एस कार्यक्रम हा मिनिस्ट्री ऑफ ॲग्रिकल्चरच्या अंडर जी एन सी ओ नावाची संस्था आहे, National Centre for Organic Farming, याच्या अंतर्गत रन केला जातो. आणि जैविक भारत जो आहे हा Food Safety Standard Authority of इंडियाच्या अंतर्गत रन केला जातो.